Chidambar नमस्तेस्तु चिंतितार्थ प्रदायिने औदुंबर सदावासा Chidambar नमोस्तुते. सर्व आत्मज्योतींना, सर्व साधक बंधूंना, आत्मज्योतींना साष्टांग प्रणाम. जय Chidambar. राजाराम महाराजांचा अभंग बुवा महाराजांनी पाठवलेला आहे. ते काय आहे ते पाहूया, चिंतन करूया, मनन करूया, मनाला बोध जे केलेलं आहे ते ग्रहण करूया. काय म्हणतात? संत संगा वीण काही सारा सार न कळे पाही, आपुल्या स्वबुद्धीने काही देव न पडे तो ठाई, गुरु कृपे वीण कदा न चुके दुःख ते आपदा, दास म्हणे Chidambar गुरु कृपेने गोचर. जय Chidambar. काय म्हणतात बघा राजारामजी महाराज की संत संग वीण काही सारा सार न कळे पाही. सारा सार जो विचार आहे, ह्या सृष्टीचा उगम कुठे झालेला आहे, कुणी स स्थिती कोण लय करतो, हा कसा आलेला आहे प्रपंच, काय शाश्वत आहे, काय अशाश्वत आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला कधी कळणार? आपल्याला कळल्यासुद्धा नसत्या. आपण प्रपंचात होतो, प्रपंचात राहत होतो, खात होतो, पीत होतो, सिनेमाला गेलो, बर्गर मॉलला गेलो, पिझ्झा खाल्लं, ह्याच्यातच पडलो होतो आपण, का आपल्याला हा कळलंच नसतं. पारमार्थात आल्यावरती संत सज्जनांचे, सत्पुरुषांचे, गुरूंचे वचन कानी पडल्यावरती, श्रवण केल्यावरती कळलं की हा नाही आहे जीवन जे आपण जगतोय तो नाशिवंत आहे, ह्याच्यात काही सार नाही आहे, म्हणजे एसेन्स नाही आहे, काहीच नाही आहे या जीवनात, ज्याच्या मागे आपण इतकं धावतोय, इतकं धावतोय, हे पाहिजे ते पाहिजे, मी केलेलंच बरोबर आहे, मी जे सांगतो तेच झालं पाहिजे, मी माझं ह्याच्यात जे आहे हे सारा सार आपल्याला कधीच कळलं नसतं जर संत आपल्या जीवनात आलेच नसते. कशा प्रकारे येतात ते आपल्या जीवनात? सद्ग्रंथामार्फत, अभंगामार्फत, कृतीमार्फत, ते स्तोत्रमार्फत, जपमार्फत, साधन अनुष्ठानामार्फत आपल्या जीवनात येतात आणि आपल्याला काय सांगतात हे कळवून देतात, ते पटवून देतात की बघा या जीवनात ज्याला तुम्ही प्रपंच म्हणता त्यात काहीही एक सार नाही आहे. सर्व काही जे काही दिलेलं आहे उपभोग करण्यासाठी ते परमात्माने इथे पाठवून तुम्हाला दिलेलं आहे, त्याचा उपभोग करा. जे वैभव दिलेले आहे ते उपभोग करा, पण मी आहे आणि मी करतोय आणि माझं आहे हे सगळं असं देहाभिमानाने जगू नका, असं संत येऊन आपल्याला बोध करतात. आपुल्या स्वबुद्धीने काही देव न पडे तो ठाई. आपली बुद्धी अक्कल कितीही चालवलं ह्या डिग्र्यामार्फत आपण देवाला ओळखू शकत नाही, देव आपल्याला आपल्याला सापडणार नाही, देव आपल्याला कळणार सुद्धा नाही.
जो मनबुद्धीच्या पलीकडे आहे, इंद्रियांच्या पलीकडे आहे, गुणातीत आहे, देहातीत आहे, कालातीत आहे, असं सर्व सत्ताधीश जो परमात्मा आहे चिदंबरा, त्याला तुम्ही आपल्या स्वबुद्धीने म्हणजे आपली अक्कल चालवून आपण पाहतोय. एखादा अभंग वाचला आणि हे असं असं आहे, असं असं आहे, असं असं सांगितलेलं आहे, असं स्वबुद्धीने आपल्याला देव कधीही ठाई म्हणजे कळणार नाही, सापडणार सुद्धा नाही, कारण तो या इंद्रियांच्या पलीकडे आहे, या मनाच्या पलीकडे आहे. मन जेव्हा स्तब्ध होणार, मनांच्या हालचाली बाहेर जाण्याची जी प्रवृत्ती आहे ती बंद होणार, तेव्हा तो निवृत्त झालेला मन त्याच्या चरणी जेव्हा तो नतमस्तक होणार तेव्हा तो आपल्याला दिसणार. आणि हे सगळं दिसण्यासाठी मोस्ट काय पाहिजे आपल्याला? जसं आपण पासपोर्टला विजा लागतो, विजाशिवाय आपण कोणत्याही दुसऱ्या परदेशात जाऊ शकत नाही, तसं इथे काय पाहिजे? गुरु कृपे वीण कदा न चुके दुःख ते आपदा. ह्या जी भवबाधा आहे, भवरोग आहे, भवविषय आहे, याच्यातून <coughs> सुटका करणारा आपल्याला एकच आहे, तो म्हणजे गुरु. आणि त्याची कृपा झाल्याशिवाय हे आपल्याला कळणारच नाही कधी. दास म्हणे चिदंबरा गुरु कृपेने गोचर. जे अगोचर आहे, जे अव्यक्त स्वरूप आहे परमात्माचा, ते गोचर होण्यासाठी कोण यायला पाहिजे आपल्या जीवनात? सद्गुरू आले पाहिजे. त्यांच्याकडे जाऊन काय करायचं आपल्याला? काहीच करायचं नाही, नुसतं त्यांच्याकडे पडून राहायचंय. पडून राहिल्यावरती त्यांची कृपा होईल आपल्यावर आणि मग ते काय करणार, आपल्याला हे सर्व काही स्वतः आपलं वरदहस्त ठेवून, ज्या प्रकारे राजाराम महाराजांना आपला विराट स्वरूप दाखवलेला, ज्या प्रकारे तिथे मुरगोडला गेल्यावरती त्यांच्या डोक्यावरती हात ठेवून तो कोण आहेस हे ब्रह्मज्ञान त्या त्यांना दिलं, तेव्हा ते त्यांच्या कृपेने, गुरुकृपेने गोचर होणार आहे की मी कोण आहे, मी हा जीवात्मा नसून त्या परमात्माचा अंश आहे आणि परत परमात्मातच मला विलीन व्हायचं आहे, मर्ज व्हायचं आहे. तोपर्यंत ते गुरुकृपेशिवाय हे काहीही संभव होणार नाही. कितीही आटापिटा करा, कितीही खटाटोप करा, कितीही साधन करा, कितीही स्वतःच्या बुद्धीने मी करतोय म्हणून भक्ती करा, जोपर्यंत आपल्याला गुरुची कृपा होणार नाही, गुरुकृपेविण नाही आत्मज्ञान. जेव्हा ते दुसऱ्या अभंगात म्हणतात राजारामजी महाराज, वाऊगा तो क्षीण साधनांचा, वाऊगा तो क्षीण, सर्व साधन तुम्ही करा, खटाटोप करा, सर्कस करा, काहीही करा, जोपर्यंत त्या गुरुचा वरदहस्त आपल्या डोक्यावरती ठेवून तो म्हणणार नाही की इथे बस, मी तुला तो गोचर करून देतो परमात्माला, तोपर्यंत हे शक्यच नाही. म्हणून त्याचीच कृपा झाली पाहिजे आणि त्याची कृपा आपण भाकावी म्हणजे काय करावं? काहीच करायचं नाहीये. तिथे जाऊन त्यांच्या चरणी जाऊन फक्त आपल्याला पडून राहायचं आहे. अत्यंत काकुळतीने, विनय, अगदी विनम्रतेने आपण त्यांना विनवणी करावी, करुणा भाकावी. सद्गुरुराया, मी पामर आहे, पतित आहे, माझा उद्धार कर रे बाबा. असं पडून राहिल्यावरती तो कृपा करून आपल्याला गोचर करून देईन की Chidambar कोण आहे हे आपल्याला गुरु गोचर करून देणार. असं राजारामजी महाराज या अभंगामार्फत एक संत संग, संत संगती किती महत्त्वाची आहे. दुसरं, गुरुकृपेविण ते आपल्याला परमात्मा स्वरूप गोचर होणार नाही. म्हणून या अभंगात दोन मुख्य लक्षणं किंवा गोष्ट काय आहे, एक संतसंग, संतसंगती आणि दुसरं म्हणजे गुरुकृपा. हे खूप मुख्य आणि महत्त्वाचं आहे, हे आपल्या मनाला बोध करतात. लोका समस्ता सुखिनो भवंतु. जय Chidambar.